सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर पाटील यांनी पदयात्रा आणि गृहभेटीच्या माध्यमातून जनतेच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांनी विजापूर रोड परिसरातील शिमलानगर, पापारामनगर, कोटणीसनगर, द्वारकानगर, माशाळवस्ती, ग्रीन युनिटी पार्क, पंचमुखी गणपती, पाटील नगर, कित्तूर चन्नम्मा नगर, अनुपम पार्क, विवेकानंद नगर भाग 1 आणि 2, सर्वेश नगर, सैफुल परिसर, शहानगर तसंच अन्य परिसरात पदयात्रा आणि गृहभेटी दौऱ्याच्या माध्यमातून नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या दैनंदिन समस्यांवर सखोल चर्चा केली. स्थानिक नागरिकांच्या अडचणी समजावून घेत त्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं आश्वासन अमर पाटील यांनी दिलं. त्यांच्या मते, प्रत्येक समस्येला योग्य प्रतिसाद देऊन नियोजनपूर्वक काम करण्याची आमची बांधिलकी आहे. या दौऱ्यात नागरिकांनी अमर पाटील यांच्याप्रती असलेला विश्वास व्यक्त केला. विकासासाठीचं त्यांचं मनोबल आणि स्थानिकांना दिलासा देण्याचं त्यांचं आश्वासन पाहता दक्षिण सोलापूरच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांनी चालवलेला संवाद दौरा अधिक महत्त्वाचा ठरत आहे.